मुझे अभी ये बात करना है कि नामदार साहब ने जिन कैंडिडेट के ऊपर भरोसा किया और भरोसा करके ना इस मैदान में उतारा हुआ है, तो हमको मुकम्मल उम्मीद है कि जितने भी लोगों के ऊपर भरोसा करके इनको उतारा हुआ है, सब के सब है ना कामयाब हो जाएंगे इसके अंदर। और पूरे हमारा समाज भी और जितने भी है सब मतलब इनको सपोर्ट करने वाले हैं।
एवढा जनसमुदाय इथं जमलेला आहे, याच्यावरून आपल्याला काय सांगावं आणि काय नाही सांगावं हे तुम्ही स्वतः समजून घेऊ शकता. आम्ही जो आमचे मुन्नाभाई जे आहेत, आम्ही सर्व त्यांच्याबरोबर, आमचा पूर्ण समाज त्यांच्याबरोबर आहे. नामदार साहेबांबरोबर आमचा पूर्ण समाज आहे आणि पूर्ण राहत्यामध्ये नामदार साहेबांचाच पूर्ण पॅनल टू पॅनल 21चे 21 उमेदवार निवडून येणार अशी आमची खात्री आहे.
विखे पाटलांचं अतिशय जवळचे स्नेही तुम्ही मानले जातात, काय सांगाल यंदाची निवडणूक?
यंदाची निवडणूक ही सगळी विकासावर आहे, कारण याच्या आधी जे 5 वर्ष आपल्याकडे सत्ता नसताना जो विकास झाला नाही त्याला प्रत्युत्तर दादांनी नंतरच्या प्रशासकीय काळात 3-4 वर्षात दिलेला आहे आणि तो जो विकास झाला त्या विकासाला अनुसरून सर्वच्या सर्व 21चे 21 उमेदवार हे एकदम भूतो न भविष्य असे निवडून येणार आहे. कारण जनतेला हे कळून चुकलेलं आहे का नामदार साहेबच हे विकास करू शकता, बाकी कोणीही करू शकत नाही. त्याच्यामुळे आम जनता व सर्व समाज, सर्व घटकातील लोक हे नामदार साहेबांच्या मागं आहे.
बस मुन्नाभाई म्हणजे ऑक्सिजन मॅन, राहत्याला ऑक्सिजनची गरज आहे आणि ती मुन्नाभाई पूर्ण करतील बस.
नक्कीच आपल्यासोबत मुन्नाभाई शहा होते, जे या ठिकाणी ऑक्सिजन मॅन म्हणून त्यांची एक वेगळी ओळख आहे आणि या राहत्याला ऑक्सिजनची खरी गरज आहे. गेल्या अनेक वर्षापासून ऑक्सिजन खुंटला होता, तो ऑक्सिजन येणाऱ्या काळात नक्कीच मुन्नाभाईच्या रूपात नगरपालिकेत गेल्याशिवाय राहणार नाही.